लग्नानंतर होईलच प्रेम, भाग 91. पार्किंगच्या त्या निर्जन कोपऱ्यात जिथे सूर्यप्रकाश पोहोचायलाही घाबरत होता, तिथे आता एक भयानक खेळ सुरू झाला होता. अद्वैत समोर उभ्या असलेल्या स्वयंच्या डोळ्यातलं ते विकृत वेड बघून सुन्न झाला होता. अद्वैतने आजवर व्यवसायात अनेक संकटांचा सामना केला होता, पण एका अशा माणसाचा सामना करणं ज्याने प्रेमाच्या नावाखाली स्वतःचं मानसिक संतुलन गमावले, हे अद्वैतसाठीही कठीण होतं. स्वयं आपल्या हातातील तो चमकणारा चाकू अद्वैतच्या दिशेने नाचवत होता. त्याचे डोळे लाल झाले होते आणि चेहरा रागाने काळवंडला होता. तो फिसकारल्यासारखा ओरडला, अद्वैत, तू तुला खूप मोठा नशीबवान समजतोस ना? तुला काय वाटलं, चार प्रेमाच्या गोष्टी बोलल्या की स्वरा कायमची तुझी झाली? ती फक्त माझी आहे अद्वैत. गेल्या 4 वर्षांपासून तिच्या श्वासावर माझा हक्क होता. आज तू जिवंत राहिला नाहीस तरच तिला कळेल की तिचा खरा मालक कोण आहे. अद्वैतने एक पाऊल मागे घेत स्वतःचा तोल सावरत शांतपणे बोलण्याचा प्रयत्न केला. स्वयं, तू जे काही करतोयस ना, ते प्रेम नाही. ते फक्त तुझं एकतर्फी वेड आहे. शुद्धीवर ये. प्रेमात कोणावर जबरदस्ती केली जात नाही. तू तिला गेल्या 4 वर्षात फक्त भीती आणि वेदना दिल्यास. आज तिला माझ्यासोबत सुख मिळते हे तुला सहन होत नाहीये, कारण तुझं तिच्यावर प्रेम नाही, तर तुझा फक्त तिच्यावर ताबा मिळवण्याचा हट्ट आहे.
चूप बस!
स्वयं वेड्यासारखा ओरडला.
मला तुझी प्रवचनं ऐकायची नाहीत. आज तुझा शेवट आहे.
मागून पूर्वा एका सावलीसारखी उभी होती. तिचे डोळे अद्वैतच्या दहशतीने आणि स्वराच्या द्वेषाने भरलेले होते. ती हळूच पण धारदार आवाजात म्हणाली, स्वयं, विचार काय करतोयस? हा अद्वैत जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत स्वरा तुझी कधीच होऊ शकत नाही. त्यानं तुला रस्त्यावर आणलंय, तुझा अपमान केलाय. उठ आणि संपवून टाक याला. पूर्वेच्या शब्दांनी स्वयंच्या मनातली आग अजून भडकली. तो चित्त्यासारखा अद्वैताच्या दिशेने धावला. अद्वैत सावध होता. त्याने स्वयंचा वार चुकवला आणि त्याचा हात पकडून त्याला जोरदार धक्का दिला. स्वयं बाजूला असलेल्या एका जुन्या गाडीवर आदळला. त्याच्या तोंडून रक्ताची धार लागली, पण तो हार मानायला तयार नव्हता. दुसरीकडे मॉलच्या प्रवेशद्वारापाशी स्वरा अस्वस्थपणे येरझाऱ्या घालत होती. अद्वैत गेल्यापासून तिला एक क्षणही चैन पडत नव्हतं. तिचं हृदय जोरात धडधडत होतं. तिला जाणवत होतं की अद्वैत कोणत्या तरी मोठ्या संकटात आहे. सार्थकनं तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हटलं, स्वरा, इतकी काळजी नको करू ग. तो अद्वैत आहे. त्याला आपली काळजी आहे म्हणून तो कामासाठी गेला असेल. पण स्वराचं मन ऐकायला तयार नव्हतं. ती रडवेली होऊन म्हणाली, नाही सार्थक दादा, मला काहीतरी वेगळंच जाणवतंय. अद्वैतचा तो चेहरा, ते शब्द, तो खोटं बोलत होता. पार्किंगच्या त्या कोपऱ्यात काहीतरी भीषण घडतंय. मला तिथे जायलाच हवं. स्वराचे शब्द ऐकून सार्थकलाही आता शंका येऊ लागली. स्वराने कोणाचीही वाट न पाहता पार्किंगच्या त्या दिशेने धाव घेतली. तिच्या मागे सार्थक आणि रामसुद्धा धावले. स्वरा जेव्हा त्या गोदामापाशी पोहोचली तेव्हा तिने पाहिलं की स्वयं अद्वैतच्या गळ्यावर हात ठेवण्याचा प्रयत्न करत होता आणि अद्वैत स्वतःला वाचवण्यासाठी झुंज देत होता. स्वराची किंकाळी फुटली. अद्वैत, स्वयं, हे काय चाललंय? थांबवा हे सगळं.
स्वराचा आवाज ऐकताच स्वयं क्षणभर स्तब्ध झाला.
त्याने मागे वळून स्वराकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर एक अमानवी हसू उमटलं. स्वरा, आलीस तू? बघ, आज मी या अद्वैतला कायमचं संपवणार आहे. मग आपल्याला कोणीच वेगळं करू शकणार नाही. आपण पुन्हा तसंच राहू जसं आधी होतो. स्वरा धावत अद्वैत अरे स्वयंच्या मध्ये उभी राहिली. अद्वैतनं तिला बाजूला सारण्याचा प्रयत्न केला. स्वरा, तू इथे का आलीस? निघ इथून, हे खूप डेंजर आहे.
पण स्वरा बाजूला झाली नाही.
तिने स्वयंच्या डोळ्यात डोळे घालून पाहिलं. तिच्या डोळ्यात आता भीती नव्हती, तर एक प्रचंड तिरस्कार होता. ती कडाडली, स्वयं, जर तू अद्वैतला साधं ओरखडा जरी पाडलास ना, तर मी तुझं तोंड पुन्हा कधीच पाहणार नाही. आणि तुला वाटते आपण आधीसारखं राहू? स्वयं, त्या 4 वर्षात मी फक्त मरणाची वाट बघत होते. माझं तुझ्यावर कधीच प्रेम नव्हतं. तू माझ्यासाठी फक्त एक भयानक स्वप्न होतास, ज्यातून मला अद्वैतनं बाहेर काढलंय. स्वराचे हे शब्द ऐकून स्वयं पूर्णपणे खचला. त्याच्या हातातला चाकू खाली पडला. त्याला वाटलं होतं की स्वरा आजही त्याला घाबरेल, पण स्वरा आता अद्वैतची शक्ती बनली होती.
पूर्वा हे पाहून संतापली.
ती पुढे आली आणि ओरडली, स्वरा, तू या स्वयंच्या जीवावर उडी मारतीयस ना? तुला काय वाटलं, अद्वैत तुझा झाला? मी अजूनही इथेच आहे.
अद्वैतनं स्वराला आपल्या मागे घेतलं आणि पूर्वेकडे पाहत शांत पण कठोर आवाजात म्हटलं,
पूर्वा, खूप झालं तुझं हे नाटक. आज तू स्वतःच्या हातानं तुझी सगळी नाती संपवली आहेस. ज्या वडिलांनी तुला डोक्यावर घेतलं त्यांना जर तुझं हे खरं रूप कळलं तर ते स्वतः तुला घरातून बाहेर काढतील. इथून निघून जा आणि पुन्हा कधीही आमच्या सुखात विष कालवण्याचा प्रयत्न करू नकोस. नाहीतर पोलिसांच्या कोठडीत तुला तुझा उरलेलं आयुष्य घालवावं लागेल.
पूर्वाचा चेहरा पांढरा पडला. तिला कळून चुकलं होतं की अद्वैत आता दया दाखवणार नाही. ती रागानं आणि अपमानानं तिथून पाय आपटत निघून गेली. अद्वैतने खाली बसलेल्या स्वयंकडे पाहिलं. स्वयं आता लहान मुलासारखा हुंदके देऊन रडत होता.
अद्वैत म्हणाला, स्वयं, कोणाला जबरदस्तीने आपलंसं करणं हे प्रेम नसतं. तू एक संधी गमावली आहेस. इथून निघून जा आणि स्वतःचं आयुष्य सुधारण्याचा प्रयत्न कर. पुन्हा कधी स्वराच्या सावलीलाही उभा राहू नकोस. अद्वैतनं स्वराचा हात आपल्या हातात घेतला. स्वराचे डोळे पाणावले होते. तिने अद्वैतच्या छातीवर डोकं ठेवलं आणि एक दीर्घ श्वास घेतला. आज तिला खऱ्या अर्थाने मोकळं वाटत होतं. तिच्या आयुष्यातला तो जुना काळा पडदा कायमचा फाटला होता.
सार्थक आणि राम तिथे पोहोचले.
अद्वैतने त्यांना खुणेनेच सगळं ठीक असल्याचं सांगितलं. हळूहळू संध्याकाळची सावली गडद होत होती, पण अद्वैत आणि स्वराच्या आयुष्यात मात्र प्रेमाचा नवा सूर्योदय होत होता. व्हिडिओ आवडला असेल तर Like करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा.